तर वेळ दिला पाहिजे. आणि त्यावेळेस घुसल्यावर मग जरा रागराग होतो. बनवलं तरी त्यांनी त्यांचं ऐकलेलं नाही, हेही खरं आहे. व्यासपीठावरचे सगळेच प्रमुख मान्यवर, पत्रकार अमोल, त्याचबरोबर संभाजी, संतोष, आवर्जून आमचा आग्रह असतो की ग्रामस्थ या कार्यक्रमाला आले पाहिजेत, पण आलेच नाही अशी काही स्थिती नाही. त्याच्यामध्ये मला निवृत्ती घोले दिसत आहेत, अशोकराव झुरंगे आहेत, आमचे यमाजीराव घोले आहेत, या परिसरातून आलेले सगळे शिक्षक बंधू आणि सहकारी मित्रांनो, दरवर्षी महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या विचाराचा जागर करण्याची संधी आपल्याला मिळते. आणि महात्मा फुले हे खानवडीचे नव्हते, ते खानवडीच्या पलीकडे या तालुक्याचे होते, त्या जिल्ह्याचे होते, त्या राज्याचे होते आणि भारत देशाचे होते. इतकं मोठं महात्म्य त्यांचं आहे. चळवळीतले होते सुरुवातीपासून. मी आता मला तात्या म्हणत होते की वयाच्या एकवीस बावीसाव्या वर्षी त्यांनी भिडे वाड्यामध्ये शाळा सुरू केली. बावीसाव्या वर्षी, वीस एकविसाव्या वर्षात आपल्याला नेमकं काय करायचं हे सुद्धा सुधरत नाही. एकविसाव्या वर्षाच्या मुलांना विचारलं तुला काय व्हायचे तर त्याला काही सांगता येत नाही. पण महात्मा ज्योतिराव फुले, कारण हे युगपुरुष होते, हे समाजासाठी जन्माला आलेले होते आणि समाज सुधारक म्हणून त्यांचा उल्लेख होता. तो त्यांना कुठली पदवी मिळाली, किताब मिळाला, त्यांना भारतरत्न दिलं, हे फार छोटी बाब आहे. महात्मा ज्योतिराव फुलेंच्या कार्यकर्तृत्वाचा विचार केल्यानंतर तुम्ही आपण एक एक त्यांचा एक अंश जरी आपल्या मनामध्ये विचार मना आत्मसात करायला ठरवलं तर फार पुढे जातं. महात्मा फुले त्या काळातली स्थिती शिक्षणाची अवघड होती, पण त्यांच्या वडिलांनी आईनी त्यांना इंग्रजी कसं शिकता येईल याचाही प्रयत्न केला. कारण त्यावेळेस इंग्रजांचाच प्रभाव होता, मराठीत आपण बोलतच होतो. आणि त्याचा परिणाम युरोपमधल्या काही लेखकांची पुस्तकं त्यांनी वाचली. थॉमस पेन नावाचे एक लेखक की ज्यांनी या सगळ्या चळवळी सांगितल्यात. परदेशामध्ये युरोपमध्ये मी अनेक देशात जाऊन आलो, तिथं जात हा विषयच नाही, कोणकोणत्या जातीचा नाही, महिलांना प्रचंड प्रतिष्ठा. आपल्यापेक्षा शंभर वर्षांनी युरोप पुढं असल्यामुळं तिथं जे जे काही सुधारणावादी होतं ते सगळं महात्मा ज्योतिराव फुल्यांनी वाचलं आणि ते आपल्या देशामध्ये आपल्या समाजामध्ये कसं राबवता येईल याचा प्रयत्न केला. महिलांना प्रतिष्ठा देण्याचं काम केलं. विधवा झाल्या म्हणून त्यांना दुय्यम वागणूक देता उपयोगाचं नाही हेही त्यांनी पाहिलं. चुकून एखाद्या महिलेचा पाय वाकडा पडला म्हणून तिच्या मुलाची हत्या करायची त्याच्याबद्दल सुद्धा त्यांनी भूमिका स्वीकारली आणि बाल हत्या बंदी कायदा नियम त्याच्यासाठी केंद्र निर्माण केली, वाचनाची व्यवस्था केली, मुलींच्या शिक्षणाची व्यवस्था केली. सावित्रीबाई पहिल्या देशातल्या मुख्याध्यापिका झाल्या. आणि हे सगळं आपण भाग्यवान याच्यासाठी आहोत की खानवडीचं यांचं एक प्रचंड मोठं महत्त्व आहे. मी आमची खरं नव्या पिढीला मी सांगू इच्छितो की एखादा तरी खानवडीला पीएच डी करणारा संदीप तुझ्यासारखा मुलगा तिथं राहावं, त्यांनी संशोधन करावं, त्यांनी पुढं घेऊन जावं, त्यांनी पीएच डी करावी, त्याच्यासाठी संपन्न ग्रंथालय आम्ही निर्माण करावं. हे सगळं काम इथं राहण्याची व्यवस्था होईल, सगळं होईल. मला वाटतं आप्पा आपण आता लक्ष घालून जर दहा मुलं आली की मला पीएच डी करायचं आणि मला महात्मा ज्योतिराव फुलेंच्या जीवनावरचा अभ्यास करायचा आहे, त्या सगळ्या व्यवस्था आपण करू. आणि इथं सरकारची कुणाची कुठलंही सरकार येवो, तुम्ही जे जे द्याल त्याला नाही म्हणायची कुणाची हिंमत नाही. एक इंटरनॅशनल स्कूल इथं झालेलं आहे, त्याचं नाव देणं, बाकीचे प्रश्न, आपल्या मुलांना आरक्षण ठेवणं, याच्यात काही चुकीचं नाही, ते आपण करूच. पण महात्मा ज्योतिराव फुल्यांचा हा वारसा वसा या परिसरातल्या नागरिकांनी तो घ्यावा आणि तो देशाला उपयोगी पडेल याच्या पद्धतीने पुढे जावं. ही छोटी छोटी मुलं जर सावित्रीबाई नसत्या, महात्मा फुले नसते, तर ही मुलं शिकली असती का नसती शंका आहे. आम्ही सुद्धा व्यासपीठापर्यंत आलो नसतो, ही व्यवस्था आहे. परंतु या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आपण वाटचाल करूया. दरवर्षी ग्रामस्थांनी, विशेषतः तरुण मुलांनी, आपले जसं यात्रेला उरसाला मुलं येतात गणेश, तसं महात्मा फुल्यांच्या गावचा मी आहे, मला गेलं पाहिजे, माझं या पवित्र स्थानाला मी भेट दिलं पाहिजे, असं भूमिका असणारी शंभर दोनशे पाचशे मुलं महात्माजींचा फुल्यांचा विचार मनामध्ये घेऊन वाटचाल करणारी असली पाहिजेत. तोही प्रयत्न आपण करावा. एक मोठा मेळा तयार व्हावा आणि हळूहळू हळूहळू ते विचार हे हवेत जसे जातात तसे लोकांच्यापर्यंत पोहोचावेत असा आपल्याला प्रयत्न करावा लागतो. मी आपला अधिक वेळ घेणार नाही. माझ्यासमोर पुढं जी मुलं बसलेली आहेत त्यांना जर विचारलं की कोण बोलते माहीत नाही, काय बोलले माहीत नाही, त्यांनी बोललं पाहिजे का नाही हेही त्यांना सांगता येत नाही. आणि म्हणून वक्ता तोच म्हणायचा सर की ज्या वक्त्याला आता नाही बोललं पाहिजे असं समजतं तोच खरा वक्ता. तुमच्या मनात आलंय ते बोलत राहिला त्याला नाही वक्ता म्हणत, हे काळजी घ्या. आणि म्हणून हे वक्त्याचं वैशिष्ट्य आहे की लहान मुलांच्या पासून आमच्या यमाजीपर्यंत ही जी वय साधर्म्य आहे त्यांना समजेल असं बोलणं त्याला वक्ता म्हणावं. आणि म्हणून शिवाजीराव भोसले नेहमी सांगतात की वक्त्याला समाजाला समजेल असं बोलावं, पण समजल्यावर नंतर मात्र काही बोलू नये. मला असं वाटतं तुम्हाला समजलेलं आहे. मी महात्मा फुलेंच्या प्रतिमेला अभिवादन करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.